काल पुण्यामध्ये सदाशिव पेठेतल्या गजबजलेल्या भागामध्ये निरपराध निष्पाप असे नागरिक चहा पीत उभे होते. त्यामध्ये एका मद्यधुंद कारचालकाने गाडी घातल्या गेल्यामुळे 12 जण जखमी झालेले आहेत. पोलिसांनी ताबडतोब दखल घेतलेली आहे. हॉस्पिटलला या सगळ्या रुग्णांना हलवलेलं आहे. त्यातले काही रुग्ण सोडले 3 ते 4 की जे हॉस्पिटलमध्ये अजूनही दाखल आहेत. बाकी सगळ्यांना घरगुती उपचारासाठी व्यवस्थित औषधोपचार करून घरी पाठवण्यात आलेलं आहे. मद्यधुंद कारचालक निघतो हडपसरवरून, रस्त्यामध्ये सदाशिव पेठेत येईपर्यंत 40 ते 45 मिनिटाचा हा जो स्पॅन आहे त्यामध्ये एकदाही त्याच्या गाडीची रात्री तपासणी केली जात नाही. ड्रंक आणि ड्राईव्ह या संदर्भामध्ये मोहीम घ्या असं वारंवार पुण्याच्या वाहतूक पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे. मी स्वतः निर्देश दिलेले आहेत. अशा वेळेला ती गाडी कुठल्याही CCTVमध्ये किंवा कशामध्ये सुद्धा न सापडता अशा प्रकारने त्याचा शेवटी अंत लोकांचा व्हायची वेळ आली होती. मला असं वाटतं की याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. या रुग्णांच्याशी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बातचीत केलेली आहे. मी स्वतः त्यातल्या काही रुग्णांशी बोललेले आहे आणि वैद्यकीय सहाय्यक कक्ष याची मंगेश चिवटेंच्या मार्फत सगळी मदत जरी चालली असली तरीसुद्धा त्यांचे कौटुंबिक काही छोट्या मोठ्या नोकरीबद्दलच्या काही काही अडचणी आहेत त्याच्यातसुद्धा मी उपसभापती म्हणून लक्ष घालते. तर लवकरात लवकर ते बरे व्हावेत या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. पण बेदरकार आणि बेपर्वा वाहन चालकांना पायबंदी बसली पाहिजे आणि पुण्यामध्ये फार बेशिस्त अंधाधुंद कारभार चाललेला आहे, त्याच्यावरती ताबडतोब कार्यवाही अपेक्षित आहे.